Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. संजय गांधी निराधार योजनेचे पैसे त्वरित सुरू करा, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला आघाडीच्या वतीनं आंदोलन करण्याचा इशारा जिल्हा प्रशासनाला निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीकडे मागील दोन ते तीन महिन्यांपासून शहरातून आणि जिल्ह्यातून सतत संजय गांधी निराधार योजनेसंबंधित तक्रारी येत होत्या. संजय गांधी निराधार पेन्शन योजना ही महाराष्ट्रातील निराधार, वृद्ध, अपंग, विधवा किंवा इतर आर्थिकदृष्ट्या दुर्बळ व्यक्तींना आर्थिक मदत पुरवण्यासाठी एक योजना आहे. या योजनेत दरमहा सहाशे ते नऊशे रुपये पेन्शन दिली जाते. राज्य सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली तेव्हापासून निराधार योजनेचे पैसे येणे बंद झाले. निराधार योजना ही निराधार व्यक्ती, अंध, अपंग, अनाथ मुले, मोठे आजार, घटस्फोटित स्त्रिया, दुर्लक्षित महिला, वेश्या व्यवसायातून मुक्त स्त्रिया, अत्याचारी महिला इत्यादींसाठी आहे. परंतु योजनेचे पैसे मिळत नसल्या कारणाने चौकशीसाठी वयोवृद्ध नागरिक आणि इतर लाभार्थी सतत बँकेच्या आणि बँकेशी निगडीत असलेल्या ग्राहक केंद्रांमध्ये फेरे मारून मारून अक्षरशः कंटाळले आहेत. खरं तर त्यांना आर्थिक मदतीची गरज असताना राज्य शासनाने ही योजना बंद ठेवल्यानं लाभार्थींना पैशांचे गणित बसवण्यासाठी नाकी नऊ येत आहेत. म्हणून लाभार्थींच्या तक्रारीची दखल घेऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीच्या शहर प्रमुख मिनलताई दास यांनी निवासी प्रभारी निवासी उपजिल्हाधिकारी गणेश निराळे यांना या योजनेसंदर्भात निवेदन दिले आहे. लवकरात लवकर ही योजना पुन्हा एकदा सुरू करून लाभार्थ्यांना याचा लाभ मिळवून द्यावा, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीच्या वतीनं मिनल दास यांनी इशारा दिला आहे. या प्रसंगी उपशहर संघटिका शबाना मोहसिन शेख, सुनीता घंटे या महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
बिचारे वयस्कर लोक आहेत, त्यांना समजत नाही. ते बँकांच्या फेऱ्यावर फेऱ्या मारतायत, ग्राहक सेवा केंद्रांच्या फेऱ्यावर फेऱ्या मारतायत. बँक सांगते की पैसे उद्या जमा होतील, परवा जमा होतील. बिचारे ते जसं सांगतील त्या पद्धतीनं फेऱ्या मारत राहतायत. इकडच्या ऑफिसला जा, तिकडच्या ऑफिसला जा, असं कंटाळून गेलेले आहेत हे लोक. ह्यांनी ह्यांच्या गोळ्या, औषधं, काय काय कुटुंबातली लोक असतात त्यांना विचारत नाहीत, त्यांना निराधार म्हणजे त्यांना कुणाचाही आधार नसतो. मग त्या लोकांनी जगायचं कसं? त्यांचं औषध पाणी हे सर्व गोष्टी त्यांनी पाहायच्या कशा? यासाठी अनेकदा माझ्याकडे तक्रारी आलेल्या आहेत नागरिकांच्या. वयस्कर महिला आहेत, लहान मुलं आहेत जे अनाथ असलेले, या सर्वांच्या तक्रारी आलेल्या असल्यामुळे आज या ठिकाणी उपजिल्हाधिकारी साहेब आहेत, त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की ही संजय गांधी निराधार योजना जी आहे, पेन्शन योजना, ही का बंद आहे, कुठल्या अडचणी ह्यामध्ये आहेत, त्या आपण बघाव्यात, पाहाव्यात आणि ही योजना ताबडतोब सुरू करून ताबडतोब सुरू करण्याचे शासनाला आपण निर्देश द्यावे, जेणेकरून जे निराधार लोक आहेत त्यांना ह्या योजनेचा लाभ मिळाला तर त्यांच्या ज्या आर्थिक अडचणी आहेत त्या दूर होतील. आणि असं जर झालं नाही तर आज आम्ही ह्या ठिकाणी सांगितलेले, इशारा दिलेला आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीच्या वतीने आम्ही एक जन आंदोलन उभा करू. धन्यवाद.